राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. 3 आठवड्यांच्या या अधिवेशनात विरोधक सरकारला अडचणीत आणण्यासाठी रणनीती आखत आहे. विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सरकारची कोंडी होणार आहे. निवडणुकीपूर्वी 2100 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. यासोबतच हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतरही शेतकरी कर्जमाफी, शक्तिपीठ महामार्ग, शेतमालाला हमीभाव, महागाई, रोजगार, गैरव्यवहार हे मुद्दे विरोधक जोरदारपणे मांडणार आहेत. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन ही केवळ औपचारिकता न राहता जनतेच्या मुद्द्यावर ठोस चर्चा आणि निर्णय घेण्याचं एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. पण गेल्या काही अधिवेशनांच्या अनुभवावरून पाहिलं तर हे व्यासपीठ आरोप प्रत्यारोप, घोषणांचा पाऊस आणि माध्यमांपुढील शोपुरतं मर्यादित राहतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या थेट महिलांच्या खात्यावर पैसे पाठवणाऱ्या योजनेवर सरकार गंभीर नाही. निवडणुकीआधी भावनिक मुद्दे हाताळून मते मिळवणं सोपं असतं, पण त्यावर कार्यवाही करणं ही खरी जबाबदारी असते. ती जबाबदारी सरकार झटकतंय हे लोकशाहीसाठी चिंताजनक आहे. शेतकरी कर्जमाफी हे अजून एक प्रॉमिस आहे जे फक्त जाहीरनाम्यात उरलं आहे. शेती हा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असूनही शेतकऱ्यांच्या अडचणी निवडणुकांपुरत्याच का लक्षात येतात? शक्तिपीठ महामार्गासारख्या प्रकल्पांमध्ये स्थानिक जनतेचा आवाज डावलला जातोय. अशा निर्णयांमुळे विकास होत नसून लोकशाहीवरचा विश्वास डळमळीत होतो. सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला ही लोकदबावापुढे झुकण्याची आणि लोकशाही जिवंत असल्याची जाणीव देणारी बाब होती. पण बाकीच्या मुद्द्यांवरही सरकारने तितक्याच गांभीर्याने निर्णय घ्यायला हवा. विरोधकांनी सरकारला प्रश्न विचारणं गरजेचं आहे, पण त्यात केवळ राजकीय साटलोटं न राहता ते जनतेच्या अडचणींवर आधारित असावं. अन्यथा अधिवेशनात फक्त शाब्दिक युद्धच सुरू राहील आणि जनता पुन्हा अपेक्षाभंगाला सामोरी जाईल.